तर कसं काय सोलापूरकरांनो, आज मी आलोय मेट्रो फिरायला. कसं वाटतं बघू आज तुमच्यासाठी. तर बाकी सगळे निवांत का? हे बघा मेट्रोचं स्टेशन आणि आजूबाजूचं वातावरण आणि मी माझ्या दाबात आणि मस्तीत. कसं वाटतंय हाय ना बरं? तर बाकीचं आपण पुढचं बोलू. चला आता तर इकडं पटापटा शिडी चढून वरती मामू काय मागं मागच लागलो होतं भोसरीचं. त्याला छुटकारा पाहून आपलं आपलं मेट्रो ट्रेन बशी. चला मेट्रो ट्रेनमध्ये एंट्री करू आता आपण, हाय का नाही? करायलाच पाहिजे का नाही? करायलाच पाहिजे. कसं काय नाही मग. हे बघा कधी बघेल तेव्हा आपले लेडीज फर्स्ट असते, त्यामुळे इथं पण लेडीज फर्स्ट आहे. तुम्हाला दाखवतो ना पुढं. हे बघा मला वाटलंच होतं. अरे उघड, हा उघडलं उघडलं उघडलं. हाय का, म्हणलो का नाही लेडीज फर्स्ट म्हणल्यावर लेडीज फर्स्ट. भारतात नियमच आहे हो, कुठं बघेल तेव्हा तर लेडीज फर्स्ट. आणि इकडं बघा आजूबाजूला निवांत बसले ते, आणि ते माणूस उभारले आणि इकडे एक मावशी उभारली. काय कळतच नाही राव यांचं. आणि बाबा काय पुढं पुढं लेणी बरोबर पळत होता, आणि तसल्या तिथं मामू काय चार चौकां लोकांना चांगलंच पकडून दाबत होता. आणि तसल्या तुम्हाला हे डिझाईन दाखवत की एकच नंबर. हे बघा कसं वाटतंय, वाटतंय का नाही बरं? आणि मी चाललो होतो कुठं कुठं सांगू का, कुठं सांगू का, रामवाडीला. हे बघा गर्दीच गर्दी, आई झवली. हे बघा रामवाडी. तर इथनं जायचं पुढं पुढं बघू ना आता. पण मेट्रो स्टेशन बघायला आयला एकच नंबर. कसं वाटतं आहे का नाही? तर आपण पण एकदम जोमात निवांत आणि एकदम मस्तीत. आणि इकडं काय आजूबाजू बघितलं तर नुसतं फ्रुट्स आणि ब्रेड्स आणि चांगलं चांगलं खायलाच होतं. पण राहू द्या म्हणलं, मी जेवण करून आलो होतो, आहे का नाही? चला मग पुढं बघू. आणि तसला तर आलो की इकडं वरती मेट्रो स्टेशनवर पहिल्या मजल्यावर. मग इथं काय नाही हो, इथं दुसरा ट्रेन चेंज करत होता मला, त्यामुळे इथनं चेंज केलो ट्रेन. आता लगेच ट्रेन झाली. हे बघा मेट्रो ट्रेन म्हणजे आता काय विषय नादखुळा असते ना आपल्याकडं, त्यामुळं सोलापूरकरांसाठी म्हणतो की आपल्याकडं पण व्हायला पाहिजे. त्यामुळे मी पुण्याला फिरायला आलो. बघू आता पुढं काय होत आहे. आयला मधनं खिडकीतनं बघितल्यावर आई झवली म्हणल्यावर काय नाही, दाबातच होते की वातावरण. हे बघा समुद्रासारखं एक नदीच दिसली होती, मला वाटलं समुद्रच आहे, तरी नदी होती ती. चला मग पुढं बघू काय होत आहे.
हाय का नाही वातावरण दाबात? दाबातच असलं पाहिजे लो, म्हणजे कसं दाबात असलं की बरं वाटतंय. आणि तसल्यात माझं माझं तर नादच खुळा. हे बघा, ही पोरगी दिसते का तुम्हाला? ही तर लय भारी करत होती इकडं तिकडं. तिच्याकडे मोबाईल केला असतं तर मला मारले असते चांगलंच दाबूनच. हे बघा, दिसतो का नाही दाबात? मी दाबातच राहायला पाहिजे लो. आता इथनं बाहेर निघलो, बाहेर निघता निघता मग आठवण आलं आपण चहा प्यायचं, पण चहा काय पिलो नाही. इकडं बाहेरचं वातावरण बघितलं, एकच नंबर दिसलं. आईला म्हणलं कडकच आहे की. मग चला, इथलं लाईन लागली होती आपल्याला, मग बाहेर निघायचं होतं. हे तिकीटला स्कॅन करून निघायचं होतं, पण हे मावशीचं काय होतच नव्हतं. तरी कसं तर कसं करून झालं तिचं. तर माझे नंबर आलं, मी केलो स्कॅन आणि निघालो. हे बघा, आहे का नाही? मग हे तिकीट काय माझ्या कामाचं राहिलं नव्हतं, त्यामुळे मी माझ्या माझ्या निवांत जोमात आणि एकदम मस्त हसत खेळत निघतच होतं. तसल्यात ते दोन मागचे मावशी दिसतात का, त्यांच्याकडे कॅमेरा फिरवलं आणि त्यांना नीट दिसू दिलं नाही. हे बघा, रामवाडीचं रिक्षा स्टँड. मग इथं थोडा वेळ उभारलो, तिकडं आजूबाजू जाऊन नाश्ता वगैरे केलो, करून मग वापस आलो. आल्यावर काय नाही, मग इकडं दाबातच चालू होतं माझं पण, आहे का नाही? मग आलो का इकडं बघा, मी दाबातच असतो ना कधी बघेल तेव्हा. मी माझ्या ब्लॅक शर्ट आणि ग्रे शर्ट एकच नंबर. आता बघा, आहे का नाही? हातात घड्याळ आणि बॅग आणि मोबाईल हँडसेट करून दाबातच चाललं होतं ना मी पण. मग चला काय होते बघू पुढं. तरी पण आपलं हे पहिला व्हिडिओ आहे, बघू आता कोण कोण आपल्याला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करते, कमेंटमध्ये काय काय बोलतात. तरी तसल्या तर माझे मित्र आई घाले शिवाय देणार मला भोसडीचे. भेटू पुढं नेक्स्ट व्हिडिओ.